दहा जुलै रोजी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना राहुरी शहरातून अवैधरित्या वाहनावरून दारूची चोरटी वाहतूक होत आहे अशी माहिती गुप्त बातमीदारामार्फत मिळाली. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक ठेंगे यांनी तात्काळ पथक तयार करून राहुरी पोलीस स्टेशन हद्दीत पाठवून वाहनांमध्ये अवैधरित्या दारूची चोरटी वाहतूक करणाऱ्या वाहनांचा शोध घेऊन खात्री करून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्याने पथकाने बातमीच्या ठिकाणी सापळा लावून गौटुबे आखाडा येथे मोटारसायकल होंडा कंपनीची शाईन या वाहनावर आकाश भाऊसाहेब लेकुळे वयवर्षे पंचवीस राहणार शनी चौक राहुरी तालुका राहुरी जिल्हा अहिल्यानगर व सुनील विठ्ठल जगधने राहणार देसवंडी तालुका राहुरी हे दोघे दारूची चोरटी वाहतूक करताना मिळून आल्याने त्यांच्यावर राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्यांच्याकडून एकूण सात हजार सहाशे ऐंशी रुपये किमतीची देशी दारू व ऐंशी हजार रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची शाईन गाडी एकूण मुद्देमाल सत्याऐंशी हजार सहाशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Arjun Darkunde, police head constable Satish Aware, police Naik Ganesh Sanap, police constable Bhausaheb Shirsat, police हवालदार शकोर सय्यद आदींनी केली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.